नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 4 फेब्रुवारी 2026 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट मित्रांनो आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. त्याचबरोबर राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये कालचा दिवस पूर्ण स्थिरावलेला असून बाजार समित्यांचे बाजारभाव सर्वत्र स्थिरावलेले बघायला मिळालेले आहे. त्याचबरोबर काही बाजार समित्यांच्या बाजारभावामध्ये हलकीशी मंदी देखील कालच्या बाजार सत्रामध्ये बघायला मिळाले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात सध्या राज्यात कापसाचे काय बाजारभाव मिळाले आहे सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो बोरगाव मंजू जिल्हा आहे अकोला कापूस लोकल 51 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7,988 रुपयापर्यंत मिळाले असून सर्वसाधारण दर होते 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमरावती कापूस लोकल 100 क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर 7,600 रुपये, सर्वसाधारण दर 7,725, तर जास्तीत जास्त दर 7,850. त्यानंतर पारशिवनी कापूस H4 medium staple 1464 quintal आवक कमीत कमी दर 7,750 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,900, तर जास्तीत जास्त दर 7,950. या ठिकाणी देखील बाजारभावामध्ये कालच्या बाजार सत्रात थोडी मंदीच बघायला मिळाली असून त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल 1000 क्विंटलची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण कापूस बाजारभाव 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,085 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल 1700 क्विंटल कापसाची आवक कमीत कमी दर 7,700 रुपये, सर्वसाधारण बाजारभाव होते 8,000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 8,095 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर. आवक आलेली मित्रांनो 200 क्विंटल कापूस लोकल, सर्वसाधारण दर होते 7,800 रुपये, कमीत कमी दर 7,555 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर होते 8,000 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे कळमेश्वर जिल्हा नागपूर. कापूस आवक 2528 क्विंटलची, कमीत कमी दर 7,300 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,650, तर जास्तीत जास्त दर 7,950. त्यानंतर समुद्रपूर आवक 1300 क्विंटलची, कमीत कमी दर 7,575 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,600 रुपये, तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 8,050 रुपये. त्याचबरोबर मित्रांनो कालच्या बाजार सत्रामध्ये रेंटच आणि सुपर क्वालिटी लांब धाग्याच्या कापसाच्या बाजारभावामध्ये जवळपास 650 ते 700 रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा फरक बघायला मिळालेला असून त्याचबरोबर सर्वसाधारण बाजारभाव हे 7,000 तर उच्चांकी बाजारभाव 8,000 ते 8,200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत सध्या राज्यात कापसाला बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर बाजार समिती आहे कोरपना कापूस लोकल 800 क्विंटल कापूस आवक कमीत कमी दर 7,200 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,675, तर जास्तीत जास्त दर 7,000 940 रुपये. त्यानंतर बाजार समिती हिंगणघाट, जिल्हा वर्धा, कापूस मीडियम स्टेपल जबरदस्त 10,000 क्विंटल कापसाची आवक या ठिकाणी होती मित्रांनो आणि बाजारभावामध्ये देखील हलकी वाढ बघायला मिळाली असून कमीत कमी दर होते 7,300 रुपये. सर्वसाधारण कापूस बाजारभाव 7,875 तर जास्तीत जास्त दर 8,175. त्यानंतर हिमायतनगर कापूस मीडियम स्टेपल 100 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 7,280 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,575 तर जास्तीत जास्त दर निघाले आहे 7,740 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो आर्वी कापूस H4 medium staple आवक आलेली होती 1900 क्विंटलची, कमीत कमी दर 7,800 रुपये, सर्वसाधारण दर 7,860 तर जास्तीत जास्त दर 8,030. त्यानंतर भिवापूर कापूस वरलक्ष्मी लॉंग स्टेपल आवक आलेली होती 1200 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,750 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,920 तर जास्तीत जास्त दर होते 8,140 रुपये. या ठिकाणी हलकीची बाजारभावामध्ये वाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा अमरावती, आवक 380 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,500 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,640 तर जास्तीत जास्त दर 7,890 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नेर परसोपंत, जिल्हा यवतमाळ, आवक 60 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,400 रुपये, सर्वसाधारण दर होते 7,575 तर जास्तीत जास्त दर 7,600 रुपये. त्यानंतर बाजार समिती बदनापूर कापूस लोकल आवक आलेली होती 79 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,994 रुपये, सर्वसाधारण दर होते 8,001 तर जास्तीत जास्त दर 8,010 रुपये. त्यानंतर खामगाव जिल्हा आहे बुलढाणा कापूस मीडियम स्टेपल आवक आलेली होती 300 क्विंटलची, सर्वसाधारण दर होते 7,812, कमीत कमी दर 7,650 तर जास्तीत जास्त दर 7,900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे फुलंब्री कापूस मीडियम स्टेपल आवक आलेली होती या ठिकाणी 2130 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7,750 रुपये, सर्वसाधारण दर 7,800 रुपये प्रति क्विंटल तर जास्तीत जास्त दर निघालेले आहे 8,005 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यभरातील कापूस बाजारभावाची अपडेट. राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये एक आठवडा उलटून गेला तरीही स्थिरताच बघायला मिळाली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापूस बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.